दरम्यान बदलापूर रेल्वे स्थानकात जमाव करणं, तोडफोड करणं, पोलिसांवर दगडफेक तसंच रेल रोको आंदोलन प्रकरणी बत्तीस आंदोलकांना आता चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. कल्याण रेल्वे न्यायालयानं त्यांना ही शिक्षा सुनावली. त्यानंतर आरोपींना कल्याणच्या आधारवाडी कारागृहात नेण्यात आले. त्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आतिश भोईर यांनी.
काल बदलापूरचं जो आंदोलन, या आंदोलनामध्ये जे आंदोलनकर्ते होते त्यांना कल्याण न्यायालयामध्ये हजर केले असता बावीस जणांना न्यायालयीन कोठडी देण्यात आलेली आहे. कल्याणच्या जे आधारवाडी जेल आहे या, या ठिकाणी आंदोलक जे आहेत त्यांना नेत आहेत. आपण बघू शकता की जे आंदोलनकर्ते होते त्यांना अटक करण्यात आलेली आहे. बावीस जे आहेत आंदोलक त्यांना अटक केल्यानंतर तीस ते तीनशे ते चारशे जे आणखी आंदोलक आहेत त्यांच्यावरती गुन्हा देखील दाखल केलेला आहे. आपण पाहू शकता की जे आंदोलनकर्ते आहेत त्यांना गाडीमध्ये घेऊन जाताना दिसत आहेत. काल आंदोलन केलेलं होतं आणि आज या आंदोलकांना कल्याणच्या जे आधारवाडी जेल आहे त्या तिथे नेण्यात येणार आहे. कॅमेरामन दिनेश जाधवसह आतिश झी मीडिया, कल्याण.
Zee चोवीस तास.